हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे जिने की तमन्ना आहे. कारण प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, तो पण मोकळेपणाने. प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, जसं की मानवाला आहे तसं याही प्राण्यांना, पशुपक्ष्यांना जगण्याचा अधिकार आहे. तर आज आम्ही पहिल्यांदा आलो आहे टेकडीवरती, कारण आज चार वाजले होते. म्हटलं पाऊस नाही म्हणून जावे, तर अचानक पाऊस आला. कधी थांबतो कधी येतो. चला, आणि ही आमची डान्सर मुलगी आणि हा ही चमेली आणि हा डॉन. इथे एक खूप सुंदर चंपा नावाची फिमेल होती, पण बहुतेक काहीतरी वाईट प्रकार तिच्याबरोबर झालेला आहे. तर जाऊ द्या. चला ए खायला ये, धर पटकन. हो, आधी चपाती द्यायची लालूला. लाली चपाती द्यायची लालीला. थांब थांब लाल्या, थांब ना. हे बघा कशी करते. तिला चपाती म्हणजे इतकी आवडती ना चपाती. या सगळ्यांना, तिघांना खूप चपाती आवडते. तिला तसं खाताच येत नाही बारीक तुकडे करून दिल्याशिवाय. आणि हा आमचा हिरो. अरे बाबू, असं काय तुकडे करू देत. आम्हाला अगोदर चपाती खायची असते, नंतर मग डॉग फूड, कारण आम्हाला चपाती खूप आवडते. हे बघा, ही आमची लाली. डॉन, अरे तुला यातली चपाती दिली, तू ती खा. तुला विश्वास नाही की मी नक्की यांना वेगळं दिलंय का काहीतरी खायला. थांब, तू मोठा आहेस ना, ती छोटी आहे म्हणून तिला तुकडे करून द्यावे लागतात. तू छोटा आहेस का डॉन? ती छोटी गर्ल आहे ना, असं नाही करायचं बरं. हे बघ कशी खाते माझी डुकुली. खा, गुड बॉय, अगदी शहाणं आहे लेकरू. हम भी इस टेकड़ी का आनंद उठा रहे हैं, क्योंकि हमें भी अच्छा लगता है. मेरे बच्चों को, हमें मतलब मेरे बच्चों को, उनको भी ये पूरा इतना सुंदर दिख रहा है ना, ये हरा भरा सब कुछ, इसलिए उन्हें भी अच्छा लगता है. तो मुझसे पहले वो ही आगे चल जाते हैं. मेरा इंतज़ार थोड़ा सा करते, रुकते, फिर आगे चलते. निसर्ग सबको चाहिए, हमें भी लगता है और हर जीव को जिसने इस धरती पर जन्म लिया है. लेकिन इंसान को लगता है कि सिर्फ हमें ही ये सब चाहिए, इन बेजुबानों को नहीं, पशु पक्षी को नहीं. चला, चलो गाइज. देखो, बारिश आ रही है अभी. लालू, हे माझी लालू, लाली. पूर्ण मेरे कपड़े खराब दे कर दिए इस लड़की ने. इस लड़के ने पूरे कपड़े खराब कर दिए. और ये देखो मेरा डॉन, ये मेरी चमेली, भूख लगी इनको. चलो चलो मेरी लाली, ये है मेरी लाली. डांसर गर्ल, कर ले dance, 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 dancer girl dance, dancer girl dance. ये है डांसर गर्ल, कर ले डांस, कर ले डांस, डांसर गर्ल. चलो, डान्सर आहे ना तू. खड्डे पाहित, असे खड्डे पाहितले ना मला खूप आनंद होतो, कारण त्यामध्ये पाणी साचते आणि या लेकरांना पाणी प्यायला होते. तरी आम्ही सिमेंटच्या कुंड्या ठेवलेल्या आहेत. चार वाजलेले आहेत आत्ता, पण पाऊस नव्हता, पण पाऊस यायला लागलेला आहे. आत्तापर्यंत पाऊस नव्हता, पण पाऊस यायला लागलेला आहे. चल जॉय, चला. आता आम्ही जेवण केलेलं आहे आणि टेकडीकडे रवाना होत आहोत, है ना? चल मेरो माझा ब्रूस, राधा, राणी, इतकी गोड लेकरं आहेत ना. आणि हा जॉय. मस्त जेवण केलं आणि चालले आहे टेकडीकडे आता आईबरोबर. पाऊस यायला लागलेला आहे पा. आत्तापर्यंत पाऊस नव्हता म्हणून आज लवकर आले, कारण म्हटलं लवकर गेलं म्हणजे पाऊस थांबलेला असला की यांना खायला पण व्यवस्थित देता येतं. चला, टेकडीकडे जाऊया. कशी बोलतेस तू राणी? खायला देऊ तुला? हे राणी, तू कशी बोलतेस दाखव. चल हे रानू, राणी, खायला देऊ? देऊ खायला? देऊ खायला तुला? चल ये, देऊ खायला? येतेस? बस खाली, खाली बस. गुड गर्ल, गुड गर्ल. सगळं समजतं माझ्या राणी बेटीला. आणि हा बघ आमचा काळू. हो हो, देते. इतकं म्हणजे इतके हुशार आहे ते मुके प्राणी. आणि हा आमचा दंतू.
हा राजा आणि ही मीरा. हा राजा, ही राणी, ही मीरा, तो काळू आणि हा आमचा दंतकेतू. हो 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 येते बबडू. मस्ती करायची नाही का? नो मस्ती. अरे येते रे बाबू. तू किती शाना आहे माहिती आहे ना? ए तुझे केस कसे आहेत रे काळू? सिल्क अँड शाईन ना? खूप सुंदर केस. आमच्या काळूचे खूप सुंदर केस आहे. कारण हे लोक आहेत ना माझ्या बाबडूला इकडे येऊन देत नाहीत ना, म्हणून आमचा बाबू त्या साईडला असतो. है ना काळू? खूप गुणी आहे. खा खा पटकन. काळू कुठे आहे रे तू? बघा आता हा जॉय आला. जॉयने खूप उशीर केला. आणि हे सगळे आमचे मित्र, हे कावळे. आणि तिकडनं आली राधा पळत. तुम्ही खाल्ले तरी त्याला खाऊन देत नाही इथे. थांब थांब. हा ब्रूस, ब्रूस का मीरा कितना खाओगे? किती भूक लागत असेल लेकरांना. काय खायला आहे? फक्त हिरवं गवत ना पाणी. हे सगळे कावळे रोज येतात, रोज आल्याच्या नंतर सगळे इतके जोरजोरात ओरडत येतात. ए जॉय चल बाय. जॉयला नाही खायला दिलं. जॉय थांब, मी तुला हाताने चारत जाणार आहे, कारण हे तुला खाऊन देत नाहीत हे. हे बघ, हे बघा, हे बघा आमचं पिल्लू. हे बघा मागून कसं खातं. हे बघा, हे बघ, हे बघा, हे बघा राणी, हे बघा, हे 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 हे.
किती म्हणजे खूपच हुशार आहेत माझी पिल्लं. एक प्राण्याची एक कहाणी आहे. हा आहे दंतू. दंतूला काही वर्षापूर्वी इथे खूप बिकट अवस्थेत होता तो, कोणीतरी आणून सोडला होता, पण बिचारा बरा झाला. म्हणजे परमेश्वर आहे, को ज्यांना कोणी नाही त्यांना परमेश्वर नक्कीच आहे. अशा सिमेंटच्या कुंड्या तुम्ही ठेवू शकता या मुक्या प्राण्यांसाठी पाणी पिण्यासाठी, कारण यात पाणी उन्हाळ्यामध्ये थंड राहते. ही आमची चिनी. काही दिवसापूर्वी हिला कोणीतरी पूर्ण समोरून कापलं होतं, तर एका दादांनी तिला एक महिनाभर दवाखान्यात नेऊन ठेवले होते आणि तिच्यावर ट्रीटमेंट केली. दर चिनी, आजा बच्चू. माझी चिनी खूप गुणाची आहे.